नमस्कार, आपण बाजार सावंगी येथे असून सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं राजकारण चांगलंच तापलंय आणि आज पाच तारीख आहे. परवाच्या दिवशी सात तारखेला मतदान होणार आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी बाजार सावंगी सर्कल, जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण यासाठी मतदान होणार आहे आणि आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. तर आपण जनतेच्या मनात काय ते जाणून घेणार आहोत. आपल्याला काय वाटतं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, त्याचबरोबर अ, रा- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुद्धा आहेत. तर अ, सध्या आपल्याला वातावरणानुसार काय वाटतं की कोणता पक्ष त्या ठिकाणी?
आताच्या घडीला जर विचार केला, जनतेच्या मनातला जर म्हणशाल तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांची चुरशीची लढत आहे. सात तारखेला जाऊन आपण योग्य उमेदवाराला मतदान देणार आहोत.
तर आपण ऐकलं की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांच्यात चुरस होईल असं यांचं म्हणणं आहे. आपण पुढे आणखीन नागरिकांचं मत जाणून घेणार आहोत. चला.
काही सांगता नाही येणार खरंच.
सांगता नाही ना गुरुजी, तुम्हाला काय वाटतं?
गुरुजी, ते अंदाज अं, शेवटच्या दोन दिवसात कळू शकतो, असा नाही कळू शकत.
तरी आता सध्या जे काही भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, सगळेच उमेदवार आपापले मतदारांना अ, माहिती देत आहे त्यांच्याकडे आकर्षित करण्यासाठी. त्यापैकी योग्य मागच्या नुसार किंवा आताच्या नुसार काय वाटतं?
तसा अंदाज नाही सांगता येणार गड्या.
नाही?
नाही.
आमचं आणि तुमचा गण अलग साहेब.
नाही, गण तुमच्याकडे काय वाटतं? ठीक आहे ना.
आमच्याकडे कडं दोन उमेदवार आहे, एक संदीप बोरसे साहेब, एक निखिल भाऊ साहेब.
हा.
पण आमच्याकडं संदीप बोरसेचं वातावरण चांगलं आहे.
तर मला वाटतं काय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेस.
योग्य राहील भाजप.
तर आपण ऐकलं, यांना वाटतं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार योग्य राहील. गुरुजी, आपल्याला काय वाटतं?
सांगते नाही गुरुजी अजून काही.
तरी आता परवा मतदान आहे, आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. प्रत्येक पक्षाचे उमेदवार आपापल्या परीनं आपली ताकद दाखवत आहे, उमे अं, मतदारांपर्यंत पोहोचत आहेत, आपापले अं, त्यांचे जे काय कामं करतील किंवा काय माहिती सांगताय की आम्हाला मतदान करा. त्यापैकी तरी आपल्याला काय वाटतं?
काय कॉम्पिटिशन लय गुरुजी सध्या, त्याच्यामुळे काही सांगता नाही अजून. कॉम्पिटिशन फार आहे.
कॉम्पिटिशन हे नक्कीच चुरस होणार आहे.
प- येईल आपल्याकडे अंदाज.
भाजप.
दोन्ही पण, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पण, दोन्ही पण.
भाजप येईल.
भाजप.
बोलू का?
हम्म. बोला बोला.
कसं आहे, जनतेचा कौल काही आपल्याला समजून येत नाही.
तरी तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं बा अं, जवळपास अं, चांगलंच राहील मतदाराचं.
नाही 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 तिन्हीपैकी काय कसं राहील, समजा चुरस राहील का कोणी एक बाजूवर चढ वाटते असं?
इतकं नाही सांगता येणार.
ठीक.
तसा विषय नाही, पण काय माहिती आहे का, तिन्ही पक्ष टॉपला आहे सध्या. सध्याच्या घडीला आता काय होतं ते आपण तर नाही सांगू शकत, पण तिन्ही पक्ष चांगले. आता मतदान ठरवतील आता कोणाला आणायचं, कोणाला नाही आणायचं.
हा, नाही पण तुम्हाला काय योग्य वाटतं की बा कोण सरस राहू शकतं का कसं राहील वातावरण?
तसं तर आपण तर सांगू शकत नाही, पण तिन्ही पक्षाचं काम चांगलं आहे.
माझ्या मते तर
काम चांगल्याचा विषय नाही चालला आपला. आपला विषय काय आहे की काय सरस कोण राहू शकतं किंवा काय आपलं मत काय त्याबद्दल?
तर सरासरी तरी बी बी जे पी.
ठीक आहे.
तरी पण आम्हाला वाटतं बी जे पी सरकारने भरपूर कामं केलेले आहे आणि बी जे पी सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे. तर बी जे पी सरकार मग आमच्या इकडं समजा उमेदवार विकास कापसे, प्रतीक आणि उषाताई काटकर, तर यांनाच आम्ही मतदान करणार आहोत.
ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया.
काय ते मला काही सांगता येणार नाही बाबा.
काय आता जे वरून खाल्लो जे आहे तेच भाजप.
गुरुजी, आपल्याला काय वाटतं?
आणि तिन्ही पार्टी सरसच आहे त्याला.
तिन्ही सरस राहणार.
सरस.
त्याच्यापैकी एखादा असं वाटतं का आपल्याला कमी जास्त नाही?
नाही, होईल कमी जास्त म्हणा, पण आहे सरसच म्हणा दोन्ही.
ठीक आहे, चला पुढे.
अ, आमचं वैयक्तिक मत सांगायचं झालं तर अ, भारतीय जनता पार्टीच्या आतापर्यंत आपण बघत आलेले कामं, जसे की लाडक्या बहिणीची योजना असतील, शेतीसाठी जे काही योजना असतील त्या महाराष्ट्र शासनाने तसेच केंद्र शासनाने शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्या. तसे आता केंद्रात भारतीय जनता पार्टीचंच राज्य आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि आपले आमदारसुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यामुळे एक जनतेचा विश्वास म्हणून जनता माझ्या तर मते भारतीय जनता पार्टीला त्यावेळेस सहकार्य करेल आणि योग्य ते उमेदवारांना निवडून देईल.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळं जनता ते करू शकते. ठीक आहे. बाजार संघ जिल्हा परिषद गट पंचायत समिती गण, आपल्याला काय वाटतं? जसं यांनी सांगितलं तर आपलं वैयक्तिक मत काय?
माझ्या मतानुसार दोन्ही अ, पक्षामध्ये टफ फाईट चालू आहे. तरुण वर्ग राष्ट्रवादी आणि भाजप.
दोन्ही कोणता पक्ष?
पण तरुण वर्ग त्याच्या बाजूनं. हे नवीन दोन आठ वर्षापासून जिल्हा परिषदच्या निवडणुका नव्हत्या, आठ वर्षात ते तरुण वर्ग मतदानाला येईन. आता तो कोणाच्या बाजून जाईन त्याच्यावर निकाल डिपेंड आहे.
आपण आपलं वैयक्तिक मत कसं वाटतं, कोणत्या बाजूने जाऊ शकतो तरुण वर्ग?
तरुण वर्ग तरुण वर्गाचे मतामतांतर आहे. म्हणजे तरुण वर्गाला विकास पण पाहिजे, बेरोज बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. नंतर विकास, अं, जिल्हा परिषद शाळेचा विकास, अं, आता हे संस्था चालक आहे, संस्था चालक ते कशा प्रकारे लुबाडत्या लोकांना ते पटत नाही त्यांना, ते ह्या बाजूचा विचार करून तरुण वर्ग हा मतदानाला जाईल, पण तो कोणाच्या बाजून जाईल याच्यावर निकाल डिपेंड आहे. तो तर राष्ट्रवादीच्या बाजून गेला, दोन्ही उमेदवार राष्ट्रवादीचे, तो भाजपच्या बाजून गेला, दोन्ही उमेदवार भाजपचे आहेत.
ठीक आहे, चला पुढे जाऊ.
माझं वैयक्तिक मत असं आहे की अजून जो चांगले काम करील त्याला आपण मत देऊ. आता बघू, अजून विचार तर केला नाही कोणाला द्यायचं म्हणून मत.
तरी पण सध्याच्या परिस्थितीनुसार की मागचं तुम्ही चालू आता जे काही सांगताय प्रत्येक उमेदवार, त्यानुसार काय वाटतं?
हवा कोणाची वाटते, काय वाटतं असं?
नाही, अं, अजून तर कोणाची हवा वाटत नाही. आज कळल आता उद्यापर्यंत, तेव्हा बघू, विचार करू.
आपल्या काय मध्ये?
आणि आता आम्ही ज्याला करायचं त्याला गुपचूप मतदान करून मोकळं
नाही, मतदान कोणाला करायचं हे नाही म्हणत आहे आपण. वैयक्तिक मत की तिन्ही पैकी जसं कोणाचं कामाच्या बाबतीत म्हणा, सरस कोण राहू शकतं का टफ होईल, कसं वाटतं?
हे आता अशी गोष्ट आहे, आम्ही की कोणाचं वैयक्तिक नाव बी घेऊ शकत
नाही, वैयक्तिक नाव नाही, पण सरस टफ होऊ शकते का एखादा पक्ष
टफ होईल ना, टफ होईल ना.
टफ तर होणार.
बीजेपी आणि राष्ट्रवादी.
हे कोणालाही एकाला सोपं नसणार आहे समजा, वरचढ कोणी
दोघातून कोणालाही सोपं नाहीये.
दोघांपैकी म्हणजे कोण कोण?
म्हणजे बीजेपी आणि राष्ट्रवादी तर सरळ सरळ लढत होणार आहे.
काँग्रेस पक्षात ज- जास्त समजा तुमचं मत?
नाही, काँग्रेस बाजूलाच आहे.
चला आपण पुढे.
शकतं की दोघाच्या भांडणात तिसराचा फायदा, काँग्रेस पण निघू शकते.
हा, ते खुलताबाद सारखं सांगता नाही येत काय होईल ते. खुलताबादला कसं झालं तसं बी होऊ शकतं.
ठीक आहे, चला पुढे.
नाही, निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी. आपल्याला काय वाटतं?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
चला.
प्रत्यक्ष कापसे आणि उषा आनंद काटकर.
भा- भारतीय जनता पार्टीचे उमेदवार. तुम्हाला काय वाटतं?
तेच राहते.
भाजप.
भाजप. काम चांगलं आहे, काम चांगलं आहे मतदारसंघात आमदार साहेबांचं.
आमदार भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे आपल्याला वाटतं की भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार सरस राहतील. ठीक आहे, चला पुढे जाऊ. नाही, तुम्हाला वैयक्तिक अंदाज काय वाटतो?
प्रशांत.
म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार. आपल्याला वैयक्तिक एक अंदाज अंदाज नाही सांगा. ठीक आहे.
तिन्हीपैकी भारतीय जनता पार्टी कमळ हे सरसस होऊ शकतं.
तर हे वैयक्तिक मध्ये आपण
काही सांगता नाही येणार.
आता काय वैयक्तिक कामाचं कामाचं मोबदला पाहून लोक मतदान करणार आहे, आहे की नाही प्रत्येक माणसाचं.
तरी एक अंदाज तिन्हीपैकी सरस एक अंदाज का चुरस कोणात राहील किंवा?
आता काय, सत्ताधारी पक्षातच चोरस राहील ना, काही बी झालं तरी, आहे की नाही?
तुम्हाला काय वाटतं?
जसं काका म्हटले की सत्ताधारी पक्षाचे चुरस राहील, अं, साहजिक आहे त्यांची सत्ता केंद्रात आहे, अं, राज्यात आहे आणि आता गावात पण आपण बघतोय की त्यांचा जसा विकास अं, करता येते, ग्रामपंचायतीचं झालं आणि जसं पंचायत समितीचे अं, उमेदवार आणि विरोधी पक्षाचे पण, सत्ताधारीच्या विरोधी पक्षाचे पण जे उमेदवार आहे त्यांच्यात थोडी चुरस राहील असं मला वाटतं.
चला आपण
सांगता येत नाही, एक निकाल लागल्यानंतरच कळणार, असं अंदाजे सांगता येणार नाही.
वैयक्तिक अंदाज म्हणजे ज्याचं काम चांगलं आहे, जे मार्केटला सगळ्या गोष्टीत ऍक्टिव्ह आहे त्यांचं आहेच.
तरी अंदाज आता जसं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्ष, तर तिन्ही पक्षांचे जे उमेदवार आहे याच्यापैकी सरस कोण राहू शकतो अंदाज वैयक्तिक तुमचा?
मला वाटतं तरी बीजेपी येईल असा माझा अंदाज आहे.
तुमचा वैयक्तिक अंदाज?
माझा अंदाज तर काय आहे,
काही सांगता येणार. मी माझ्यापुरतं बोलू शकतो बघ.
तर एक वै- तुमचा वैयक्तिक अंदाज नाही, अंदाज म्हणजे कसा, वातावरणानुसार आपल्याला काय वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष किंवा भारतीय जनता पार्टीचे, तिन्हीपैकी कोणत्या पक्षाचा उमेदवाराला?
राष्ट्रवादी दिसतो मला.
राष्ट्रवादी. ठीक आहे, चला. आज मतदानाचा आपला प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. परवा सात तारखेला मतदान आहे. तुमचा मतदारसंघ येसगाव म्हणजे तुम्हाला जिल्हा परिषद गट गदाना सर्कल येतो आणि गदाना सर्कलमध्ये भारतीय जनता party, Rashtrawadi Congress party, Congress party तिन्ही पक्षाचे उमेदवार आहे. तर या तिन्ही पक्षांच्या उमेदवारापैकी आपल्याला काय वाटतं, कोण सरस राहू शकते? एक वैयक्तिक तुमचा अंदाज.
मला बीजेपी वाटतं.
ठीक आहे, चला. तुमचा वातावरणानुसार तुम्हाला तुमचा वैयक्तिक अंदाज फक्त.
वैयक्तिक अंदाज असा आहे की तिन्ही पार्ट्या एकदम जोमानं काम करत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्याचा रिझल्ट एकदम असं ठामपणे काही सांगू शकत नाही.
ओके.
आता तसा अंदाज तर क्लिअर नाही सांगता येऊ लागला, पण तिन्ही उमेदवाराचे चांगले आहे. थोडा बहुत फरक राहू शकतो.
ते तिन्ही पक्षात अ, तुम्हाला वाटतं समजा चुरस राहील, एकतर्फी कोणी राहू शकत नाही तुम्हाला?
बरोबर आहे, तीन जे त्याचे येणं करणारच आहे आता वोटिंग लोक.
आता तुम्ही जो प्रश्न विचारला कुठल्या प- पक्षाचा मतदार म्हणजे उमेदवार सरस राहू शकतो, तर विषय असा आहे इथं आता भाजपचा आणि राष्ट्रवादी या दोन उमेदवारामध्ये टप चालू आहे पहिली गोष्ट. आणि त्याच्यामध्ये म्हणजे मी वैयक्तिक शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता आहे आणि विषय असा आहे की जरी भाजपवाले म्हणत असले युती युती आमची आहे, तर तसा कुठल्याही प्रकारचा विषय नाही आहे, कारण बऱ्याचशा शिवसैनिकाचा पाठिंबा अजितदादा गटाच्या पक्षाला आहे. कारण आम्हाला भाजपनी कुठलाही विश्वासात न घेता, कुठलाही इंटिमेशन न देता आमच्या युतीमध्ये असताना, जागा असताना सुद्धा आम्हाला त्या जागा दिलेल्या नाही त्यांनी. आणि त्याच्यामुळे एक रोष उत्पन्न झाला होता. मला उमेदवारी लागत होती, समजा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिली नाही, त्याच्यामुळे आमचा पाठिंबा तिथे आहे. आणि दोन पक्षाची ताकद आणि सर्वसामान्य अं, लोकांची ताकद ही आज सतीश भाऊ चव्हाण यांच्या मागं आहे. कारण अं, त्यांचा मतदारसंघ नसताना त्यांनी पावलोपावली इतका विकास केलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेची एक भावना आहे की त्यांना आमदार आम्हाला नाही करता आलं, पण त्यांचे तिन्ही गटामध्ये जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सीटा निवडून द्यायचे. त्याच्यामुळं अं, राष्ट्रवादी ताकद निश्चित इथं अशी आहे, ती आम्हाला आता अंदाज येतोय.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद जास्त. गुरुजी, तुम्हाला काय वाटतं, तुमचा वैयक्तिक अंदाज, तिन्ही पक्षापैकी कोण सरस राहू शकतं का चुरस होईल?
अं, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चुरस होऊ शकते.
आणि राष्ट्रीय काँग्रेस आहे.
पण लढत सर्वसामान्याचं मत आहे बुवा, घड्याळ आणि कमळमध्येच फाईट होईल बुवा असं लोकांचं. मग आपलं सतीश भाऊचं बी बरेचसे कामं आहे, त्याच्यामुळं एक लढत होऊ शकते.
ठीक आहे, चालेल.